श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन हातात तिरंगा ध्वज व घोषणा देण्यात आल्या. प्रथम ग्रामपंचायत कार्यालय राजुरी, जिल्हा परिषद शाळा राजुरी, विविध विकास सोसायटी राजुरी येथे ध्वजारोहण करून प्रभात फेरी विद्यालयाच्या प्रांगणात आली. विद्यालयात स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री मारुती गोरे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांना गावातील शिक्षणप्रेमी लोकांनी ठेवलेल्या ठेवींच्या व्याजातून बक्षिसे व गणवेशाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मारुती गोरे पाटील हे होते. याप्रसंगी सरपंच संगीता पठारे, उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे, स्थानिक स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष रामजी लागले पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट काकासाहेब गोरे पाटील, श्री प्रकाश गोरे पाटील, सोसायटीचे chairman Sopan Kadam, vice chairman Sudhir Gore, Bhaskar Kadam, Tukaram Gore, police Patil Raosaheb Gore, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक त्रिभुवन सर, विद्यालयाचे प्राचार्य सुनील आढाव सर, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास धावणे यांनी केले. आभार बबन सातकर यांनी मानले. सर्वांना खाऊ वाटप करण्यात आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.